नमस्कार, आज आपण बघणार आहोत बल्हा माशाचा कालवण आणि ते सुद्धा मस्त आगरी पद्धतीने. सर्वप्रथम इथे मी लाल तिखट मसाला, हळद, हिंग, मीठ, एका लिंबाचा रस, त्यानंतर थोडंसं तेल हे सर्व लावून हे मी मॅरिनेशनसाठी दोन ते तीन तासासाठी हे ठेवणार आहे. शक्य असल्यास जर तुम्हाला नेक्स्ट डे करायचं असेल तर हे तुम्ही रात्रीसुद्धा करून ठेवू शकता. तर आता हे ठेवणार आहे मॅरिनेशनसाठी. मॅरिनेशननंतर आता एका पातेलीमध्ये तेल घ्या, त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि मिरची ह्यांची फोडणी द्यायची आहे आणि हे व्यवस्थित असे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. व्यवस्थित परतून झालं की आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हा बल्हा मासा. तुमच्याकडे बल्हा मासाला काय बोलतात हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. हे सर्व काही आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही channel like, share, subscribe, follow करायला विसरू नका. सर्व व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जी फोडणी आहे ती सर्व माशाला लागली पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यावर झाकण द्या आणि पाच ते दहा मिनिटांनी हे ओपन करायचं आहे. परत एकदा हे सर्व आपल्याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे खालची बाजू ही वरती करायची आणि वरची बाजू खालती. अशा प्रकारे आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण द्या आणि परत एकदा दोन ते तीन मिनिटांसाठी हे परत असंच ठेवून आपल्याला हे ओपन करायचं आहे. आता तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढा पाणी ॲड करा आणि आता पळी न मारता अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. पळी मारली तर तुमचा जो बल्हा मासा आहे तो फुटण्याची शक्यता असते, कारण तो आता बऱ्यापैकी शिजलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हलवून घ्यायचा आहे. वरून कोथिंबीर टाका. आता झाकण देऊन एक उकळी काढून घ्यायची आहे. सोबतच इथे मी आंबोशी टाकणार आहे. त्यानंतर ही उकळी झाल्यानंतर तयार आहे तुमचा बल्ल्या माशाचा कालवण. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्कीच ट्राय करा.